नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाबद्दल भाषण पाहणार आहोत. स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्यवीर सावरकर, शब्द, शौर्य आणि बलिदानाचा संगम. नमस्कार आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण साजरा करत आहोत आपल्या देशाचा सर्वात मोठा सण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. हा दिवस केवळ तिरंगा फडकवण्याचा नाही, तर त्या असंख्य बलिदानांचे स्मरण करण्याचा आहे, ज्यांनी आपले सर्वस्व या मातृभूमीसाठी अर्पण केले. आज मी ज्यांच्याबद्दल बोलणार आहे ते केवळ क्रांतिकारक नव्हते, ते होते विचारवंत, कवी, लेखक, इतिहासकार आणि असामान्य राष्ट्रभक्त. ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. माझ्या देशासाठी मी जन्म घेतला आहे आणि माझा मृत्यूही या मातृभूमीच्या चरणी अर्पण हो, ही त्यांची भावना होती. प्रत्येक श्वासात देश. सावरकरांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी मित्र मेला पण स्वराज्याच्या स्वप्नावर ठेच नको असं म्हणत देशप्रेमाची मशाल पेटवली. त्यांनी अभिनव भारत संघटनेच्या माध्यमातून तरुणांमध्ये क्रांतीचे बीज रोवले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध उठाव केला, विदेशात जाऊन शस्त्रसंग्रह केला, राजकारणाचं शिक्षण घेतलं आणि एकोणीसशे दहा साली इंग्रजांनी त्यांना अटक केली. पण मित्रांनो, सावरकर साहेबांची खरी परीक्षा सुरू झाली अंदमानच्या काळकोठडीत. सत्तावीस वर्षांचं वय, पण शिक्षा दोन जन्मठेप. खाण्याला अन्न नाही, अंगावर बेड्या, जोडीला पोत्यासारखी झोपडी आणि दिवसेंदिवस शारीरिक छळ. पण तरीही ते संपले नाहीत, मोडले नाहीत, हरले नाहीत. ते तिथेही लिहित राहिले. भिंतीवर नखे खिळवून कविता कोरल्या, इतिहास रचला, प्रेरणा दिली. काळकोठडीला जर शब्द असते तर ती वीर सावरकरांच्या सहनशक्तीपुढे नतमस्तक झाली असती. आज आपण लोकशाहीत जगतो, मत देतो, लिहितो, बोलतो, हे स्वातंत्र्य सहज मिळालेलं नाही, तर सावरकरांसारख्या झुंजार राष्ट्रपुरुषांच्या बलिदानातून मिळालेलं आहे. पण प्रश्न असा आहे, आज आपण सावरकर साहेबांच्या विचारांचा वारसा जपतो का? जर खरोखर देशभक्त व्हायचं असेल तर सावरकरांसारखं न डगमगता, न थकता देशासाठी कार्य केलं पाहिजे. चला मित्रांनो, आज आपण संकल्प करूया, सत्यासाठी उभं राहू, शिक्षण, शिस्त आणि सन्मान जपू आणि देशाला प्रथम स्थान देऊ. मी मराठा, मी हिंदुस्थानी, मी क्रांतिकारक आणि सर्वात आधी मी भारतीय आहे. वीर सावरकर, जय वीर सावरकर, जय हिंद, भारत माता की जय.